नाही नाही पण कसं असतं, ग्राउंड लेवलला तुम्ही काम करता लाख वेळाला ठीक आहे हो, पण जेव्हा हवा चालते आणि त्यात सुद्धा लोकांनी मनानं काही ठरवलेलं असतं तेव्हा केलेलं सगळं काम धुवून जातं.
हो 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 हो. धुवून जातात ना.
दुर्दैवानं हा अनुभव आपल्या गाठीशी आहे.
नाही, पण ह्याला
नरेंद्र मोदींनी काय कमी काम केलं, पण दोनशे चाळीस वर येऊन थांबले, लोकांनी बहुमत सुद्धा दिलं नाही त्यांना.
<laughs> नाही, याच्या ह्या ह्या गोष्टीत अनेक कारण आहेत. त्यातलं नेरेटिव्ह सेटिंग हे मोठं कारण आहे, कारण संविधानाविषय ह्या मागच्या यांनी एवढा वाईटरित्या चालवला आहे जो नव्हताच. मग त्याला नक्कीच आम्ही आम्ही लोक कमी पडलो, भारतीय जनता पार्टी कमी पडली किंवा आमचे काही नेते मंडळी की त्यांच्या काही चुकीच्या भाषणांमुळं ते कमी पडलं. याची काळजी आत्ता आम्ही सगळे घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आत्ता अनेक गोष्टी आहेत की जसं काय मुलींसाठी मोफत शिक्षण आहे, आत्तापर्यंत कुणी केलं नव्हतं. आज आमच्या आमच्याकडं आनंद आनंद आहे. आर टीची स्थापना आज झाली. आमच्या अनेक मंडळी त्या आर टीच्या माध्यमातून M P S C U P S C करणार आहेत.
बर.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारकाचं काम असेल, लंडनमधलं घराचं काम असेल, हे भारतीय जनता पार्टीने केलं आहे.